नागपूरच्या वतीने आज मासिक नववे हवन राजूजी म्हैसमारे यांच्या निवासस्थानी एका भगवंताचे हवन कार्य पार पडून, एका भगवंताचे हवन संस्थापक आणि आम्हा सर्वांचे महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम आहे. तसेच बाबाला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, आमच्यासारख्या दुःखी कष्टी सेवकांना वेळेवर मार्गदर्शन करणाऱ्या आई वाराणसी ह्या सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहेत, आईला सुद्धा माझा प्रणाम आहे. तसेच आदरणीय मंच, सेवक सेविका, बालगोपाल सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आपल्याला आलेल्या या अनुभवावर या ठिकाणी मार्गदर्शनातून आम्हाला जे काही चांगला घेण्यालायक मार्गदर्शन झाला आणि या मासिक नवव्या हवनाला खरोखरच आम्हाला शिकण्यालायक आणि घेण्यालायक मार्गदर्शन झाले. आज बाबाच्या या कृपेमुळे आणि बाबांनी 12 वर्षातून बाबाच्या शब्दावर बाबांनी दिलेले 12 वर्षातून त्यागाचे कार्य, आत्मशुद्धीकरणाचे त्यागाचे कार्य ह्या आम्हा सेवकांसाठी अनमोल असे होते. काही सेवकांनी पार पाडले आणि काही सेवकांनी भंग केले. असो, ज्याचा त्याच्या परी, पण आम्हाला या मार्गात आणि या 12 वर्षातून जे आम्हाला त्यागाचे कार्य करण्यासाठी बाबांनी संधी दिली आणि आम्हाला सांगताना ज्या आम्ही कामावर आहोत त्या मालकांनी हे कार्य करण्यासाठी मला 1.5 महिन्याच्या सुट्ट्या दिल्या. मी सर्वप्रथम त्याचा आभारी आहे की ज्या कामावर माझा परिवार, मी माझ्या परिवाराचं पालन पोषण करू शकतो, त्या मालकाने मला 1.5 महिन्याच्या सुट्ट्या देऊन हे कार्य करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. ही भगवत कृपा आम्हाला समजण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्याची गरज आहे आणि कार्यकर्ता या मार्गाविषयी तुम्हाला सरळ आणि साध्या भाषेत समजावून सांगतो. सेवक प्रत्येक ठिकाणी आपली मनमानी करायला पाहिजे, कारण हे 12 वर्षातून आत्मशुद्धीकरणाचे कार्य आले होते. या कार्यामध्ये आम्ही जवळून पाहिलं की सेवक तो कार्यकर्त्यालाही शिकवासाठी तयारच आहे. आम्हाला पाच नियम धडारीतीचे माहीत नाही, महत्वाचे आम्हाला पाच नियम माहीत नाही, तर आम्ही समाजामध्ये वागताना समाजात कोणत्या त्रुट्या आम्हाला घेऊन चालावं लागतील, समाजात वागताना कोणते नियम आम्हाला घेऊन चालावं लागतील आणि कोण्या पद्धतीने आम्हाला त्याग करावा लागेल, हे त्या सेवकाला समजत नाही. पण सेवक कार्यकर्त्यालाही शिकवते. मगाशी त्या बाबाजीनं म्हणला, कार्यकर्ते मनमानी करतात, कोण काय करते त्याच्याकडे लक्ष नको द्या, आपण काय करत आहोत याच्याकडे लक्ष द्या. ज्याचे कर्म त्यालाच भोगणे आहे. पण कार्यकर्त्याशिवाय या मार्गाची सोडवणूक नाही. आणि या कार्यामध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे कार्यकर्ता एकमेव असा आहे, कारण कार्यकर्त्याचे शब्द बाबाचे शब्द भगवंताचे शब्द आहे. म्हणून भगवंताच्या शब्दाचा अनादर करताना 100 वेळा आपल्याला सोचावं लागेल आणि कार्यकर्त्यांनी फुगू फुगू पाय ठेवावा लागेल. आम्ही हा विचार नाही करत, पण आम्ही मनमानी करताना मागं पुढचा विचार करत नाही. आज या समाजामध्ये या मानव धर्माप्रती जागरूकतेची गरज आहे. आम्ही हा मार्ग समजूनच नाही तर का आम्ही आपल्या मुलाबाळांना शिकवू, का समजावून सांगू? दारूवाले जवळ तुम्हाला खर्रा चालते. आम्हाला सांगितलं नियमामध्ये की दारूवाले जवळ सुपारी आम्हाला मान्य नाही, तरी आम्ही दारूवाले जवळला खर्रा, चाय आणि जेवणही करतो, त्याच्यासोबत पार्टी करतो. मग तुम्ही कोणता नियम पाळता? महत्वाच्या गोष्टी समाजात वावरत आहोत तर मानव धर्म हा सर्वात मोठा श्रेष्ठ धर्म आहे. तर हा धर्म आम्हाला कशा पद्धतीने पार पाडता येईल याच्याकडे आम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. या मानव धर्माला कुचलण्याचं काम करून राहिलो. आम्ही सेवकच एवढे नालायक आहोत की या मानव धर्माला आम्ही कुठेतरी खालवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या मानव धर्मासारखा धर्म नाही जगात, असा मानव धर्म पुन्हा होऊन तयार होणार नाही. जी बाबा जुमदेवजींनी आमच्यावर कृपा केली ते निव्वळ निष्काम आणि फुकटात वाटून दिली. अनमोल रतन, हा अनमोल धन आम्हाला जोपासाची गरज आहे. आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष न देता आम्ही 12 वर्षातून आलेला त्याग हा आम्ही आपल्या इच्छेनुसार, सावरकर भाऊन सांगितलं का बकरे कोंबडे देवी देवताकडे आगत लावताना दिवस जात होता, तेव्हा आम्हाला वेळ भेटत होता. खरंच आहे ही गोष्ट, तेव्हा आम्हाला वेळ होता आणि आज आम्ही सुखी झालो, आज आम्हाला वेळ नाही. या मानव धर्माच्या चर्चा बैठकीत जावाची आम्हाला वेळ नाही. माझा का करू तुझा मार्ग स्वीकारताना तुला विचार नाही केला, मार्ग स्वीकारताना कुटुंबाचा विचार केला, मार्ग घेऊन ईश्वरी कार्य केला आणि माझ्या बाबाच्या चर्चा बैठकीत बसाची तुले लाज वाटते. हे खंताची बाब. मानव धर्म आम्हाला जोर जबराई नाही करत, मानव धर्म आम्हाला शिकवते एकता आणि कुटुंबाची आमच्यात एकता असेल तरच हा मानव धर्म तुम्हाला पाळता येईल. पण याच्यात आम्ही हे विसरतो का मी कार्यकर्त्याकडे मी माझा सहकुटुंब घेऊन गेलो होतो, न की एकटा. म्हणून या गोष्टीची आम्हाला जाण पाहिजे का मी माझा सहपरिवार जेव्हा कार्यकर्त्याकडे घेऊन गेलो आणि मार्ग स्वीकारलो तर मी त्याच पद्धतीने मार्ग चालवलं पाहिजे, ज्या पद्धतीने मला माझ्या मार्गदर्शकानं मला मार्गदर्शन केलं, त्याच पद्धतीने मी चालवलं पाहिजे. या मार्गाची आम्ही मनमानीच्या माध्यमातून उधळण करतो. माणसाले शेरकी बाबा सांगितलं की आम्ही रस्ता कसा चूज केला पाहिजे. आमच्यात हे अबिलिटी पाहिजे की माझा सरळ मार्ग या मानव धर्माचा सरळ आहे. समाजामध्ये आम्हाला टीका टोपणी याच्यासाठी होते की या मार्गातला सेवक हा मनमानी करत आहे, म्हणून समाजातला व्यक्ती आमच्याकडं बोट दाखवत आहे. टीका टोपणी आम्ही त्यासाठी पात्र होतो की नियम आम्हाला शिकवते एक आणि आम्ही वागतो एक. म्हणून तत्व शब्द नियम हे आम्ही कुठेतरी त्या तत्व शब्द नियमाला पाळण्यासाठी कुठेतरी कमी पडत. पण हे तत्व शब्द आम्हाला जीवनात वेळोवेळी पाळावं लागेल आणि आपल्या परिवाराला घेऊन आणि समाजालाही या मार्गाकडे वळवासाठी प्रवृत्त करावं लागेल. आम्ही सुखी झालो, 11/7/321चे असे हे कार्य 2 महिने 4 महिने केला का या मार्गाशी आम्हाला काही देणं देणं नाही. म्हणून मार्ग पाळताना आणि सांभाळताना आम्हाला या मार्गाला जोपासण्यासाठी मनाचा ध्येय मजबूत करावा लागेल. कारण मी या त्यागामध्ये माझा घर आणि माझा वावर, माझा घर आणि माझा वावर हे मी कार्य केले. पण या कार्यामध्ये मला टोचून बोलणारे माझे विरोधीच मले, अगा ये ना, अगा ये ना, वेळ आहे. माझे हे कार्य संपल्याच्या नंतर किती वेळ देते पाहिन, पण आता वेळ नाही. कारण या कार्यामध्ये राग अजिबात आला नाही पाहिजे. ज्याच्यात संयमता, ज्यानं उदारता आणि तीन शब्दाचं महत्व, आम्हाला पाच नियम आणि समाजात कोणत्या पद्धतीने आम्हाला वागायचं आहे, आता हा कार्यकर्ताच आम्हाला समजावून सांगू शकतो. 12 वर्षातून आलेला त्याग आम्हाला धडारीतीचा माहित नाही, आम्ही पाच नियम आम्ही समजू शकत नाही. तर तुम्ही खरंच हा 12 वर्षातून बाबांना दिलेला त्याग कितीतरी लोकांना मोजके, बोटावर मोजके एवढ्याच लोकांना हा त्याग पार पाडला. कार्यकर्त्याला शिकवायची गरज नाही, कार्यकर्ता आपल्या ठिकाणी बरोबर आहे. कोण का करते त्याची त्याच्याकडे तो त्याचा कॅमेरा चालू आहे, परमेश्वराचा कॅमेरा चालू आहे, कोण का करत आहे आणि ज्याचे कर्म त्याला भोगणे आहे. म्हणून कोणाकडे बोट न दाखवता आपण आपल्याकडे पाहायचा, आपल्या परिवारात कोणी कमी आहे. मी तर माझ्या पत्नीचा आभारी आहो, कारण हे खरं त्याग माझ्या पत्नीला. कांदा काकू तिले म्हणलो हुंड्यात नको जाऊ, पाय रे बाबा तुला जमत असेल तर जा, नाही तर काही गरज नाही. भगवंतानं सगळा काही दिलं, सक्षम आहो मी. पण तू म्हणला 2 दिवस जाशील ना, तिसऱ्या दिवशी म्हणला, दुखणं आला, दुखणं आला, अशी कशी तर जमणार नाही. हे कार्य मला घडवणे. तिनं, त्या माऊलीनं वलीले हुंडा, हुंडा किती हुड होते. पाणी न पेता, डब्बा न खाता तिनं हा 12 वर्षाचा पार पाडला. आणि मी घरून वावरात, वावरातून घर, ताण लागली तर घर, तर ताण भागली तर पुन्हा वावर. मी या पद्धतीनं गेलो, पण माझ्या इकडली ना उपाशी न तापाशी खरं परमेश्वरी कार्य तिनं केलं. आणि तिनं त्या घडवण्यात मला तिनं खूप सहकार्य केलं, म्हणून मी तिचा आभारी आहो. कारण हा त्याग जरी मी घडवला नसतो, माझ्या एक आपत्ती आली होती आणि चूक हे लपवून ठेवणे दुःखास पात्र आहे. जोपर्यंत तुमची चूक सुटणार नाही, तुम्ही सुखी होणार नाही. चूक तुमच्या कार्यकर्त्यापर्यंत सुटणार नाही, तोपर्यंत तुम्ही सुखी नाही. माझ्यासोबतही हादसा झाला तुरंकर साहेब. हादसा असा झाला, तीन बेवडे, मी साधा साधा, पण ते तीन माणसं आले आणि हाताहात झाले. समजून घ्या, परमेश्वरा म्हणला हा काय झाला? मालकानं पाठराखण केला आणि खंबीर उभा राहिला. आणि खंबीर उभा राहून मले त्याने हे कार्य करण्यासाठी 1.5 महिन्याची सुट्टी दिलं. देईल का? तुम्ही गाडी मालक आहात, देईल का? पण मले त्या मालकानं 1.5 महिन्याची सुट्टी दिली. आपलं आचरण हे त्याच पद्धतीने आहे आणि कर्म करण्याचाही धाडस त्याच पद्धतीने आहे. म्हणून माणसं उलट सुलट जरी वागत असतील, पण हे घरची बाई हे जरी खंबीर उभी राहिली आणि या मार्गाने चालवण्यासाठी सज्ज जरी झाली, तर या माणसाची ताकद नाही. कारण या माणसाला सवयच आहे 10 जागी तोंड मारायची. तो मा भाऊ बिघडत होता, पण तो परमेश्वरानं सद्बुद्धी दिला, तो सरळ मार्ग घेतला. तशावानी मा शेर की हा संगतीचा गुण राहते. संगत जरी वाईट असेल, पण माणसाचा निर्धार चांगला पाहिजे. म्हणून आम्ही संगत कितीतरी लोकांची करू, पण माणसाचाच विचार माणसाने समोर नेते. मी सरळ मार्ग कोणता घेऊ, चांगला घेऊ की काटेरी घेऊ? म्हणून वागताना या मानव धर्माचा सरळ मार्ग आणि साधा चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम हा आम्हाला अनमोल रतन आहे. अनमोल मोत्यापेक्षाही, हिऱ्यापेक्षाही आमच्यासाठी हे शब्द अनमोल आहे. म्हणून एका एका शब्दाला जरी तुम्ही तोडल्या आणि त्याच्यातून एखादी अर्थ काढल्या तर अमृताप्रमाणे आहे. म्हणून अमृत पाहिजे की जहर पाहिजे हे आपल्या सेवकानेच वळखी करणे आहे. म्हणून या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आणि माझ्या बाबांनी दिलेले या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचा हर एक सेवकाला पालन करून या मानव धर्माला समोर आणि या समाजातल्या हर एक व्यक्तीला या मार्गात वळवण्याचा हा तुमचा कर्तव्य आहे, माझाही कर्तव्य आहे. म्हणून या मानव धर्माप्रती जागा आणि समाजातल्याही व्यक्तीला सुखी करण्याचा हा मानव धर्म समजावून सांगा. एवढेच बोलतो आणि आपली जागा घेतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.